नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ओवी ही आरशासमोर उभं राहून थोडासा मेकअप करते आणि जानकीला आवाज देते. तर जानकी बोलते की अगं ओवी, मी काम करत आहे. तर ओवी बोलते की आई तुला यावंच लागेल, एक मिनिट. त्यानंतर आता जानकी येते तर ओवी विचारते की आई मी कशी दिसते सांग ना. तर इकडे जानकी बोलते की माझी परिराणी तर खूप सुंदर दिसते, अगदी गोंडस. त्यावेळेस आता इकडे ओवी बोलते की हो का. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की एवढी नट्टापट्टा करून नेमकं स्वारी कुठे निघायची आहे. तेवढ्यात आता ओवी बोलते की अगं माझ्या फ्रेंडकडे जायचं आहे मला आई, असं पण इकडे ओवी ही आपल्या आईला सांगते. त्यानंतर आता इकडे ओवी बोलते की अगं माझी फ्रेंड्स आहे ना तुला माहीत, मग मला तिच्याकडे जायचं आहे. तर जानकी बोलते की तुला डब्यामध्ये घालून जो शिरा दिला होता त्या बेस्ट फ्रेंडकडे जायचं का? तर इकडे ओवी हो असं बोलते. त्यानंतर जानकी बोलते की फक्त वेळेमध्ये पुन्हा ये बरं का, नाहीतर तुझे बाबा ओरडतील. तर आता इकडे ओवी हो असं बोलते. त्यानंतर ओवी आपल्या आईला बोलते की आई मी पटकन जाऊन येते, तोपर्यंत तुम्ही दोघे मिळून पॅचअप करून ठेवा. आता इकडे ऋषी हा आंघोळ करत असतो. तेवढ्या जानकी बोलते की पॅचअप, आता पॅचअप म्हणजे नेमकं काय करायचं? तर आता जानकी आपल्या मनाशी बोलते की म्हणजे रागवायचं पण यांनी, चिडायचं पण यांनी आणि रुसायचं पण यांनी, हे कुठला न्याय झाला? मी आता बोलणारच नाही यांच्याशी, आता हाक मारली तरी मी ओ देणार नाही, असं पण इकडे आता ही जानकी आपल्या मनाशी बोलते आणि पोळ्या करत असते. तेवढ्यात आता ऋषिकेशचा टॉवेल विसरलेला असतो. ऋषिकेश ह्या ओवीला खूप आवाज देतो, परंतु ओवी तर घरात नसते. ओवी ही इकडे आजीकडे गेलेली असते. आता इकडे ऋषिकेशचं ओवीला आवाज द्यायचं काम सुरूच असतं. तर जानकी लगेच बोलते की ह्या मुलीला पण आत्ताच जायचं होतं का तिच्या मैत्रिणीकडे, सर्व काही पसारा इथे टाकून निघून गेली, असं पण इकडे जानकी या ऋषिकेश समोर बोलत असते. नंतर ऋषी बोलतो की ओवी तर घरात नाही, आता तर टॉवेल राहिला, काय करायचं? त्यानंतर आता इकडे जानकी मनात बोलते की नेमकं काही हवंय का यांना, का ओवीला आंघोळ करताना हाक का मारत असतील, असा प्रश्न आता जानकीला पडतो. आता इकडे ऋषी बोलतो की आता मला जानकीलाच आवाज द्यावा लागेल, कारण टॉवेल तर विसरलाय, असं पण ऋषी आपल्या मनाशी बोलतोय. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की मला तर थंडी पण खूप वाजते, आता काय करू, असं पण ऋषी आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुमित्रा ही इकडे किचनमध्ये असते. सुमित्रा किचनमध्ये जेव्हा असते तेव्हा समोर चहा बनवत असते. आता सुमित्राला सर्व काही या सारंगच्या रूममध्ये या आपल्या ऋषिकेशच्या सांगण्यावरून माणसांनी कशी तोडफोड केली हे सर्व क्षण या सुमित्राच्या डोळ्यासमोरून काही जात नाही आणि ऐश्वर्याचं बोलणंसुद्धा सारखं सारखं ह्या सुमित्राच्या डोळ्यासमोर येतं. त्यानंतर आता इकडे ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलते की मला एक म्हणायचं, काल जे झालं ते तर खूपच अवघड झालं. मला एक म्हणायचं, ऋषिकेश असा स्वतःच्या कंपनीची इतकी नासधूस कधीच करणार नाही, इतकी तोडफोड कधीच करणार नाही. आणि त्यामध्ये आता ऋषिकेशवर जे काही आरोप लावण्यात गेले त्यामुळे ऋषिकेशला किती मनस्ताप झाला असेल, असं पण ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अवंतिका आणि सौमित्र या सुमित्राकडे येतात.
आणि आई आम्ही निघलो, आज कोर्टामध्ये आम्हाला इम्पॉर्टंट केस आहे, त्यामुळे आशीर्वाद घेण्यासाठी तुझ्याकडे आलो आई, असं पण अवंतिका व सौमित्र या सुमित्राला बोलतात. त्यानंतर आता दोघेही खाली वाकून या सुमित्राच्या पायांचे आशीर्वाद घेतात. नंतर सुमित्रा बोलते की माझे आशीर्वाद नेहमी माझ्या लेकरांच्या पाठीशी कायम असणार आहे. तर इकडे आता सुमित्रा बोलतो की आई, दादाच्या पाठीमागे सुद्धा तुझे आशीर्वाद आहेत का गं? तर सुमित्रा बोलते की हो, शेवटी तो पण माझा मुलगा आहे, कारण मला त्याची खूप काळजी वाटते. काल त्याचा वाढदिवस होता, हे हो घडायला नको होतं असं, तो बरा असेल ना, असं पण सुमित्रा ही सौमित्राला विचारते. त्यानंतर आता इकडे सौमित्र बोलतो की आई, आम्हाला थोडंसं अर्जंटली जायचं आहे, परंतु येताने आम्ही नक्की दादाच्या घरी जाऊन येऊ, असं पण सौमित्र आपल्या आईला बोलतो. आणि दोघेही आता या सुमित्राला चहा घेऊन आराम करण्यासाठी सांगतात. तर आता दोघेही घराच्या बाहेर पडतात. इकडे आता सारंग आणि ऐश्वर्यासुद्धा ऑफिसला निघलेले असतात. तेवढ्या सारंगला आपली आई मध्ये दिसते. तर आता सारंग आईकडे येतो. आईला बोलतो की आई तू चहा बनवतेस का? अगं मला तिकडे फार स्वाद आलाय म्हणून इकडे आलो मी, असं पण इकडे हा सारंग आपल्या आईला बोलतो. तेवढ्या सुमित्रा बोलते की अरे बाळा चहा घे ना, असं म्हणत सुमित्रा लगेच सारंगला चहा देते. परंतु ऐश्वर्या ही सारंगला तिथून घेऊन जाते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो मी तुम्हाला कॉफीची सवय लावली आणि कशासाठी तुम्ही हा चहा पिताय, असं पण ही नीच ऐश्वर्या या सारंगला बोलते. तर इकडे सुमित्राच्या हातात ती चहाची बशी असते. त्यावेळेस आता सुमित्रा आता या सारंगकडे आणि ऐश्वर्याकडे बघते. सुमित्राला खूप वाईट वाटत असतं. तर ऐश्वर्या या सारंगचा हात धरते आणि त्याला तिथून घेऊन जाते. त्यानंतर आता इकडे सुमित्राला आठवण येते. सुमित्राला आठवण येते की आज ओवीला तर मी भेटायला बोलावलेलं होतं, मला पटकन बागेत जावं लागेल. आता इकडे घरात कुणीच नसतं. त्यानंतर सुमित्रा विचार करू लागते की बागेत तरी कशाला जायचंय, आज तर घरात कुणी नाहीच आहे, तिला घरातच घेऊन येते मी. आज तर मी तिच्या आवडीचं काय बनवावं तेच काही कळेना, लापशीच बनवते मी आज, असं पण इकडे सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश आता टॉवेलसाठी तिथेच थांबलेला असतो. तर ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की आता मला जानकीला आवाज द्यावाच लागेल. काय आहे शेवट, आडवा आडला हरी आणि गाढवाचे पाय धरी. हा ऋषिकेश टॉवेल असं म्हणतो. तर आता इकडे जानकी लगेच आपल्या मनाशी बोलते की अच्छा टॉवेल लागतोय वाटतो. त्यानंतर आता इकडे ऋषी लगेच बोलतो की मला टॉवेल पाहिजे, टॉवेल नाही आहे इकडे. तर आता इकडे जानकी बोलते की टॉवेलला काही थोडीच पाय आहेत का, तो पण आळशी झालाय अगदी, असं पण इकडे जानकी या ऋषीला आवाज देऊन बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की काय करावं मग आता, टॉवेल तर लागतोय मला. तर आता इकडे जानकी बोलते की प्रेमाने मागायचा टॉवेल, प्रेमाने बोलणं कधी माहीतच नाही ना, त्यामुळे कसे तुम्ही प्रेमाने बोलणार, असं पण आता इकडे जानकी या ऋषीला बोलतोय. त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की माझ्या स्वभावाबद्दल तुला कुरापती नाही काढायला सांगितलं, मला टॉवेल पाहिजे. त्यानंतर आता जानकी बोलते की टॉवेल धुवायला टाकला.
तर जानकी बोलते की माझा टॉवेल चालेल का तुम्हाला? तुम्हाला जर माझा स्वभाव आवडत नाही तर मग टॉवेल कसा चालेल तुम्हाला? असं पण जानकी आवाज देऊन ऋषीला बोलते. तर ऋषी बोलतो की बास झालं, मला टॉवेल देतेस की नाही? त्यानंतर आता जानकी ही तिथे पोळेच बनवत असते. तर ऋषी पुन्हा आवाज देतो आणि बोलतो की रिक्वेस्ट करतो, मला टॉवेल देतेस का? आता इकडे ही जानकी बोलते की बरं ठीक आहे, देते टॉवेल. जानकी लगेच इकडे किचनमध्ये येऊन तो टॉवेल बघत असते. इकडे सुमित्रा ही आता ह्या आपल्या ओवीसाठी छान प्रकारे लापशी बनवत असते आणि त्याच वेळेस आता इकडे जानकी हातात टॉवेल घेते आणि तो टॉवेल या आपल्या ऋषीला देते. तर जानकी आता थोडासा टॉवेल लांब लांब धरत चालते. आता ऋषिकेश थोडासा हात पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करतो, परंतु जानकी काही टॉवेल द्यायला तयार नसते. तर आता इकडे जानकी तो टॉवेल अजून लांब लांब नेत असते. ऋषिकेशला काही तो टॉवेल पकडता येत नसतो. आता ऋषी बोलतो की जाऊ दे, नसला द्यायचं तर नको देऊ, मी इथेच दिवसभर असंच थंडीमध्ये उभं राहतो. जानकी बोलते की नाही हो, घ्या ना. तर आता ऋषी तो टॉवेल घ्यायला तयार नसतो. आता इकडे जानकी बोलते की घ्या पटकन, माझी पोळी करपेल. आता काही ऋषी टॉवेल घेत नसतो. त्यानंतर इकडे जानकी आता आतमध्ये टॉवेल देण्यासाठी जाणार, तेवढ्यामध्ये जानकीच्या पाय त्या साबणीवर पडतो आणि त्या साबणावर पाय पडल्यामुळे आता जानकी घसरणार. तर तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश जानकीला सावरतो आणि जानकी ऋषिकेशच्या मिठीत येते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात, कारण दोघे एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. ऋषी व जानकी दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. आता जानकीच्या मनातील रागसुद्धा गेलेला असतो, ऋषीच्या मनातील जाग रागसुद्धा गेलेला असतो आणि दोघे आता खूप काही सर्व विसरून एकत्र आलेले असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की मी तर फक्त तुला टॉवेलच मागितला होता. तर इकडे जानकी जानकी बोलते की टॉवेलच लागत होता का फक्त? असं म्हणत आता इकडे ऋषी जानकीच्या जवळ येतो, तर जानकी लगेच तिथून पळून जाते. जानकी बोलते की माझी पोळी करपेल. आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ओवी ही या सुमित्राची खूप वाट बघत असते. सुमित्रा कधी भेटायला येते मला इकडे गार्डनमध्ये. हळूहळू त्या गेटमधून डोकावून बघत असते. तेवढ्यामध्ये सुमित्रा आता या ओवीला आलेली दिसते. तर ओवी थोडीशी बाजूला होते आणि ओवी ही पटकन आपल्या आजीला येऊन मिठी मारते. तर आता इकडे सुमित्रा व ओवी खूपच खुश होतात. तर ओवी बोलते की चल आजी, आपण गार्डनमध्ये जाऊयात. त्यानंतर इकडे सुमित्रा बोलते की अगं चल, घरामध्ये कुणी नाही आहे, आपण घरातच भेटूयात. तर आता इकडे ओवी बोलते की अगं घरात नको आजी, आपण बाहेर भेटूयात. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की नको बाळा, चल ना, कोण नाही घरामध्ये. परंतु ह्या ओवीला त्या ऐश्वर्याची खूप भीती वाटत असते. ओवी बोलते की त्या ऐश्वर्या आंटीला जर कळलं तर मला खूप भीती वाटते आजी, असं पण ही ओवी आपल्या आजीला बोलते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ओवीला बोलते की ओवी, हे घरसुद्धा तुझंच आहे, तू अजिबात इथल्या कुणाला घाबरायचं नाही आहे, हक्काचं घर आहे तुझं हे. ज्यावेळेस मला कळलं ना तुला ते ऐश्वर्याने घराबाहेर काढलं त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं, असं पण सुमित्रा ही ओवीला सांगते. आज तर चांगली संधी आलेली आहे, आज फक्त नाना व मीच घरात आहे, आज तुला मला घरात घेऊन जायचं आहे, खूप लाड करायचे आहे तुझे, खाऊ पिऊ घालायचं आहे तुला, असं पण ही आपली सुमित्रा ह्या आपल्या ओवीला सांगते. तर ओवी ही आपल्या आजीच्या डोळ्यामध्ये जे काही पाणी आलेलं असतं तेवढं पुसते आणि बोलते की आजी, माझी आई आणि तू सेमच आहे. थोडं काही झालं तर तुमचे डोळे लगेच ओले होतात. तुम्ही दोघी अगदी सेम आहे. तसं पण ओवी ही आपल्या आजीला बोलते आणि दोघी घरामध्ये येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या सयाजीरावांकडे आलेली असते आणि सर्व आठ दिवसामध्ये जे काही प्रकार घडलेला असतो ते सर्व खूप खुश होऊन ऐश्वर्या सयाजीरावांना सांगते आणि बोलते की डॅडा, तुम्ही असायलाच हवे होते. अहो, नुसतं त्या वाढदिवसामध्ये खूप वाद, खूप तंटा, खूप भांडणं अशी चालू होती, अशी ही नाटकी ऐश्वर्या सयाजीरावांना सांगत असते. अजूनपर्यंत ऋषिकेशचा असा वाढदिवस साजरा कधी झाला नसेल बरं का डॅडा, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सयाजीरावांना बोलते. तर सयाजीराव खूप मोठमोठ्याने हसत असतात, दोघे ज्यूस पित असतात. त्यावेळेस आता इकडे सयाजीराव बोलतात की वा पुरी, मानलं तुला, अगं तू त्यांची तर वाटच लावून टाकली पूर्ण आणि तिचा प्लॅन तिच्यावरच उलटून टाकला. आता तुझ्या सारंगच्या मनामधील राग काही कमी होणार नाही. लई खुश झालोय पोरी मी, सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगतात. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की डॅडा तुम्ही बघाच, तिची नाही वाजत गाजत मी तिची वरात काढली तर नावाची ऐश्वर्या नाही. तर आता इकडे सयाजीराव बोलतात की तुझा प्लॅनिंग काय आहे नेमकं? तर आता इकडे ऐश्वर्या सर्व काही प्लॅनिंग आता ह्या सयाजीरावांना सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश हा तयार झालेला असतो, त्याला बाहेर जायचं असतं. तर जानकी बोलते की तुम्ही आवरलं पण का? तर आता इकडे ऋषिकेश बोलतो की हो. तर आता इकडे जानकी बोलते की मी तुमच्यासाठी पटकन जेवणाचं ताट करून आणते. तर ऋषी बोलतो की त्याची काही गरज नाही आहे. आता इकडे जानकी बोलते की तुम्ही पुन्हा चिडले का? मिटलं ना आपलं भांडण, मग द्या ना सोडून. त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की नाही, मगाशी टॉवेल होता म्हणून मी तुझ्याशी बोललो, अजून माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी राग आहे, जेव्हा राग जाईल तेव्हा बोलेल मी, असे पण आता ऋषी या जानकीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की किती ताणवणार आहे तुम्ही अजून ऋषिकेश. त्यावेळेस आता इकडे ऋषी बोलतो की अगं तुझा वेडेपणा, तुझा जो काही हट्टपणा आहे तो कमी कर ना, मग होईल ना वाद, मिटतील ना बरोबर सर्व, असं पण ऋषी या जानकीला बोलतो. त्यानंतर आता इकडे ऋषी ह्या जानकीला बोलतो की तुला आता ओवीच्या थ्रू माझ्याशी बोलायचं आहे, परंतु ते कुटुंब तुला टिकवायचं आहे ना, इथून पुढे मी तुझ्या पुढे अजिबात डोकं आपटवणार नाही आहे. तुला कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं तू तुझं बघून घे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यांनी आपलं आयुष्य बिकट केलं आहे ना ते आपल्या दारात कधी संकट आणायला कमी करणार नाही, असं पण ऋषी आता ह्या जानकीला बोलत असताना दरवाजावर कुणीतरी नॉक करण्याचा आवाज येतो. तेवढ्यात आता पोलीस इन्स्पेक्टर ह्या ऋषीच्या घरी येतात. तेवढ्यात आता ऋषी त्या इन्स्पेक्टरला बघून बोलतात की माने तुम्ही इथे कसे, सर्व ठीक आहे ना? तर आता माने बोलतात की हो सर्व ठीक आहे, परंतु तुमच्यावर कंप्लेंट केलेली आहे, तुमच्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट केलेली आहे. तर आता ऋषी बोलतो की कुणी केली? तर आता इकडे जानकी बोलते की काय कंप्लेंट? त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे यांनी दोघांनी तुमच्यावर कंप्लेंट केली आहे, असे पण पोलीस इन्स्पेक्टर या जानकी आणि ऋषीला सांगतात. तुम्ही त्या कंपनीची तोडफोड करून नुकसान भरपाईचा दावा तुमच्यावर त्यांनी ठेवला आहे असे इन्स्पेक्टर या ऋषी आणि जानकीला सांगतात. त्यामुळे तुम्हाला आमच्याबरोबर यावे लागेल असं पण आता इन्स्पेक्टर आणि जानकीला सांगतात. तर आता इकडे ओवी आणि सुमित्राचं बोलणं सुरूच असतं. तर इकडे ओवी आणि सुमित्रा ह्या दोघीजणी बाहेर असतात. ओवी जिथे जानकी रांगोळी काढायची तिथे उभी असते आणि बोलते की माझी आई नेहमी रांगोळी इथेच काढायची, आता नाही रांगोळी काढत का आजी कुणी, असं पण इकडे ही ओवी आपल्या आजीला विचारते. आणि दोघी आता इकडे आतमध्ये जाणार. इकडे आता ओवी आपल्या आजीचा हात धरून आतमध्ये येते आणि बोलते की मला घरी जायच्या अगोदरच मला उद्या कुठे भेटायचं तेवढं सांग बरं का आजी मला, आणि माझ्याकडे मोबाईल पण नाही तुला कॉन्टॅक्ट करायला, असं पण ओवी आपल्या आजीला बोलते. त्यानंतर आजी बोलते की अगं बाळा, मोबाईल जर लहान मुलांच्या हातात आला ना तर मग अशी सवय लागते मोबाईलची, असं पण इकडे सुमित्रा ओवीला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली सुमित्रा ह्या ओवीला बोलते की आज मी तुझ्यासाठी छान अशी गरमागरम लापशी बनवली आहे, थांब मी पटकन देते तुला खायला, असं म्हणत एका वाटीमध्ये आता सुमित्रा लापशी घेते आणि ती आता आपल्या ह्या ओवीला खाण्यासाठी देते. ओवी बोलते की आजी मला लापशी खूप आवडते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की चल आपण बाहेर बसूयात आणि तुला गप्पा मारता मारता मी ती लापशी भरवते, असं पण सुमित्रा या ओवीला बोलते आणि दोघी आता ती लापशी घेऊन बाहेर खाण्यासाठी येतात. त्यानंतर सुमित्रा ही ओवीला खूप प्रेमाने ती लापशी भरवू लागते. इकडे आता असं बघायला मिळतं की जानकी आणि ऋषिकेशच्या घरी पोलीस आलेले असतात. जानकी ऋषीला बोलते की आता काय करायचं, तर आता जानकी पोलिसांना बोलते की अहो तुम्ही प्लीज पोलीस आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही हे काहीच असलं करू शकत नाही. तर पोलीस बोलतात की आम्हाला पण माहीत आहे तुम्ही हे काहीच करू शकत नाही आहे, परंतु आम्हाला तुम्हाला सर्व काही नियमानुसारच घेऊन जावं लागेल. त्यांनी तुमच्यावर कंप्लेंट केलेली आहे, त्यामुळे पुढची प्रोसिजर तर आम्हाला करावीच लागेल आहे, असे पण इन्स्पेक्टर या जानकी ऋषीला सांगतात. तर जानकीसमोर आता ऋषिकेश आपले दोन्ही हात या इन्स्पेक्टरला देतो आणि बोलतो की नियमानुसार तुम्ही मला अटक करू शकता, मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, असे पण ऋषिकेश या इन्स्पेक्टरला बोलतो आणि आपले दोन्ही हात इन्स्पेक्टर समोर बेड्या घालण्यासाठी देतो. त्यानंतर इन्स्पेक्टर बोलतात की नाही हो, मी तुम्हाला बेड्या ठोकू शकत नाही, अजून आरोप सिद्ध व्हायचा आहे, तुम्ही गावाचा विकास केलेला आहे, मी नाही तुम्हाला बेड्या ठोकू शकत, तुम्ही फक्त आम्हाला मदत करा, ज्या लोकांनी तुमची कंपनीची तोडफोड केलेली आहे त्यांना तुम्ही ओळखता की नाही तेवढंच आम्हाला सांगा, असं पण आता इकडे इन्स्पेक्टर या ऋषीला बोलतात. तर ऋषी बोलतात की ठीक आहे चला. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की ऋषिकेश आता पोलिसांसंग इकडे या पोलीस स्टेशनला जातो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ओवी ही घरातच असते, ओवीचे सँडल बाहेर असतात. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या बोलते की लहान मुलीचे सँडल इथे कसे, नेमकं कोण आलं आहे घरात, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि ऐश्वर्या घरात येते. तर आता इकडे सुमित्रा आणि ओवी बाहेरच निघलेले असतात, दोघी एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यात आता ओवीला बघून ऐश्वर्या खूपच भडकते आणि सुमित्राला बोलते की आई, अहो ज्या ऑफिसची आपल्या हिच्या बापाने तोडफोड केली त्या मुलीला तुम्ही कशासाठी घरात घेता, कशासाठी बोलवता, असंही ऐश्वर्या जेव्हा या सुमित्राला बोलते. तर सुमित्रा बोलते की इथून पुढे एक शब्द जरी बोलली ना तर मी तुझं थोबाडच फोडेल, असं पण सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी सौमित्राला सांगते की सारंगने आणि ऐश्वर्याने यांच्यावर कंप्लेंट केली. आता ही ऐकताच इकडे हा सौमित्र खूप भडकतो. सौमित्र बोलतो की काय, त्यांनी दादावर कंप्लेंट केली, आता मी सोडणार नाही त्यांना, नाही मी त्यांच्यावर कंप्लेंट टाकली तर नावाचा वकील नाही मी आता, असं पण इकडे सौमित्र ह्या जानकीला बोलतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.